उद्या पळणार आहे.
मथुरभर आहे.
होय.
मथुर फायर आहे उद्या.
चांगलं आहे की, म्हणजे उद्या नियोजन खट्ट आहे ना?
हो आहे.
हाय, म्हणजे तुम्ही उद्या.
पुसेगावच्या अख्ख्या मैदानात एकच गाडी सुटली आणि एकच नंबर केला.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय?
माझं नाव वैभव कदम बेटा.
घरणी राजा सोडता तुम्ही आहे ना?
हो.
कधीपासून, म्हणजे बैला सुरुवात झाल्यापासूनच?
सुरुवात नाही, सुरुवातीला नाही, ते दुसरा झाला त्यानंतर.
हा, पहिलं कोण सोडायचं आदतला?
पहिला स्वतः बाबूशेठ माने.
हा, म्हणजे बैल जसं फॉर्मात आला त्यानंतर सुट्टीला घेतला तुम्ही?
हा.
कसं आहे राजा काढताना तुम्ही पाहिला जवळ, काय सांगाल राजाबद्दल, कसं आहे बैल काय?
तो बैल म्हणजे त्याच्या चार पटीनं म्हटला तर चालेल निकालातला त्याचं स्पीड.
हा.
निकालात तो जितकं पुढे जाईल तितकी एक उडी वाढतच जाणार, पण कमी नाही.
रेस दिसली की बैलाला किती पळून किती नाही.
त्याला किती पळून नाही होत.
होय.
गाडी एक चकड्यान पुढं असली की बैल निकाल
आजपर्यंत त्याला बरोबरीत निकालात कुठलाच बैल नाही.
होय.
एकटाच ओढतो.
सगळ्याला तोंड काढूनच.
हो, निकालात ते बघितलं जात आहे ना?
निकालात ते हा.
ते तिथं वैशिष्ट्यच आहे निकालातून म्हणताय ते.
हा, निकालात वैशिष्ट्य.
म्हणजे
शेजारचा कितीही त्याबरोबर पळू द्या किंवा थोडाफार कमी जास्त पळू द्या, त्याच्या जीवावर तो गाडी लावतोच.
आता बाबूशेठ तुम्हाला सांगतात का उद्या मैदानात आपल्याला जायचं सुट्टीला किंवा पायऱ्या बिऱ्या कसं का तुम्ही सगळी मिळून करता पायऱ्याचं?
हो. ते नियोजन होतं ते कंडच, ते विचारतात आपल्या बाबांना असं असं एक पायरा आला किंवा हे पायरा आहे तो पायरा आहे, मग कुठं नियोजन करूया किंवा कसला पायरा करूया काय, त्या ह्याच्यावर नियोजन होत.
हा. हा.
सगळ्यांना विचारूनच असतं सगळं.
हा, मग त्याच्यावर ठरवता का तुम्ही?
हा, त्याच्यावरच निर्णय होतो ते कोणावर पाहिजे.
आता सगळ्यात मोठं मानाचं आपलं पुसेगावचं गाव हिंद केसरी मैदान झालं, तर तेव्हा होतं सुट्टीला तुम्ही तिन्ही या फेराला.
नाही.
हो, तिन्ही फेऱ्या मी
कसं तुम्हाला वाटलं? तुम्हाला वाटलं तर कधी त्याची गटाला निघाली गाडी की आपली बसणारच आहे?
पुसेगावच्या अख्ख्या मैदानात एकच गाडी सुटली आणि एकच नंबर केला.
होय.
एकच गाडी सोडली.
कसं काय सांगा, काय काय त्या दिवशी कसं तुमचं दिवस कसा होता दिवस पुसेगावच्या मैदानात?
दिवस म्हणजे ते जल्लोष आता ते <laughs> म्हणजे ते वेगळे.
म्हणजे तुम्ही पण हिंद केसरी सुट्टी मेकर झाला की आहे ना? कसं होतं त्या दिवशी गटाला सेमीला तुम्हाला जाणवलं का सेमी पाहिलं की गाड्याचा नंबर करते आपली हरण्यावर?
सेमी काढल्यावर अंदाज आला की कुठेतरी आपण एक करेन असा कॉन्फिडन्स नव्हता, पण काहीतरी वाटत होतं बाबा वरच खेळेन.
पण बऱ्यापैकी पब्लिक सगळं म्हणत होतं
हा.
आणि सगळ्यांचा अंदाज एक होता की बाबा ही गाडी एक करेल, पण आम्हाला पण कुठेतरी बाबा आता हिंदकेसरी मैदान जरा कुठेतरी वाटतच भीती.
गाडी हीच सगळी रती महारथी होत.
हो हो हो
सगळे आता टॉपचेच आहेत.
फायनल
बकासूर तर मागल्या वर्षी होता, ते अजून बी आहेत, मग ते बी होतात ना फायनलला, त्यामुळे थोडस भीती मनात होतीच.
हो. म्हणजे तुमची आपली चांगली हा. हा, तुम्ही बकासूर कधीपासून पहिले चालू केलं घरी राजाचं?
त्यांनी बकासूर बर
बकासूर तर माझ्या अंतराने पहिला मैदान.
पण केलं तुम्ही आता चालू सीझन आहे ना, बऱ्यापैकी पळेल गाडी चांगली पडली ना बकासूर बरोबर तुमची?
हो, 3-4 मैदान पाहिले तसं.
एक नंबर स्पीडनं पळाली आहे ना गाडी?
स्पीडनच पळते बकासूर काय.
मथुरवर पळाय?
मग तुझा पळाला
पाहिलं की
कुठं?
मान भारत
मान भारत केसरीला
हा, तिथे बी कसं लागलं स्पीड गाडीला?
एक नंबर स्पीड लागलं. फायनलला थोडस सुटण्या म्हणून घोटाळा झाला थोडासा.
गाडी सुटली ना.
हा, मग तुम्ही सुद्धा सुट्टीला मग काय झालं होतं?
नाही, मी नव्हतो त्या दिवशी खरं.
त्या दिवशी नव्हता.
म्हणजे कसं असतं मला सांगा, म्हणजे एखादा बैल आपल्या हाताखाली बसला की आपल्याला जाणवते कधी सोडायचं, असं तुमचं आहे घरण्याच्या राजाबद्दल.
हा, 100%.
हा, कसं आहे मांडाय, कसं आहे बैल बाबा, का फिरलं की त्याला सोडायला लागतं असं काय?
तसलं काय नाही, त्याला किती उशीर उभा धरून राहावा काय अडचण नाही, हालत बिलत काय सकत नाही होत.
हलत बिलत नाही काय? हा,
पण त्याचं ध्यान लक्ष सगळं असतं झेंड्याकडे.
होय.
हा, त्याला थोडा झेंडा फार खालीवर झाला तरी त्याला ते हालचाल करायला चालू करतो, त्यामुळे थोडा सावध धरायचा.
हा हा, बरं आहे की. पण सुट्टी मेकरला मी म्हणतो की सुट्टी मेकरलाच कळत आहे ना, खाल्लं बैल सुटल्या पुढे लागणार काय तुम्हाला, ते खाल्लंच कळतं त्याचं.
खाल्लंच काय तर.
खालनच करत त्याला काय.
मग त्या दिवशी वाटलं का तुम्हाला पुस्तकावरून खाली सुटला केला एक नंबर पुढे हरणून गेलो?
आता काय झालं तिथं थोडस शेजारी गावची गाडी होती आमच्या इकडं, आणि इकडं बाकीच्या गाड्या होत्या, आणि ती एकच गाडी आम्हाला लागून होती. मग ती थोडी गाडी वार सुटलेली आम्हाला, थोडंफार राहतात की मैदानात नाही का, ते आता अंधार पडत आलेला, अंधारच होता पूर्ण.
हा हा, पुढं मागं होता.
हा, थोडंफार झालं केलं तर ह्याला जर तोंड काढलं असलं म्हणलं हरण्यानं तर आम्ही एकच करणार, कारण ह्या गाड्यांचं आम्हाला व्यान होतं, इकडच्या गाडीचं फक्त होतं, कारण ती गाडी पुढे सुटलेली.
हम्म.
निकाल काय असतं, आपण खालनं का सांगतो आपण गाडी माझी लागेल, खालनं आपण कॉन्फिडन्स असतो की आपली गाडी पुढे सुटल्यामुळे.
हा,
तसं आम्हाला ती वाढ सुटल्यामुळे कुठेतरी वाटत होतं की एक दोन शातच होईल, आणि तसंच झालं. आम्ही निकालात एक केला, एक अगदी निकालात 50 फुटात आमची गाडी पास झाली.
तुम्हाला निकाल पुकारलं, अरे वा, निकाल पुकारल्याच कळलं तुम्हाला राजा झाला एक नंबर आहे ना.
हा, निकाल होता, आनंद वेगळाच होता, त्यात काही विषय नाही.
त्या दिवशी आनंदच वेगळाच आहे ना तुमचा. तुम्ही सोडताच आहे ना. अजून कुठली कुठली मोठी मोठी बैल सोडली?
मोठे मोठे जसे 7 8 7 8 पक्षा आपण सोडतो. परत ना आपलं जावेद भाईंचा सर्जा,
सर थांबे
लारा सोडतो.
पहिलवानाचं का?
नाही,
लारा गोट्या पहिलवान.
मोठं पहिलवानाचं घ्या.
गोट्या बैलांच्या क्षेत्र. हा, त्यानंतर हो सोडतो बऱ्यापैकी.
म्हणजे मोठी मोठी बैल सोडताय ना.
किंवा आमचा चेंडू असेल, माणिक आमच्यातला रुमाल, बऱ्यापैकी.
हा
आता सुरुवात तशी सगळ्यात पहिला सुरुवात म्हणताल तर ते सोन्या म्हणून एक चिचाचा बैल पळत होता खरसुंडीकरांचा, बबलू शेठ भोसले डपळ्या ग्रुप खरसुंडी, त्यांचा एक बैल सोडत होता.
हा हा हा.
म्हणजे सगळ्यात पहिला आम्हाला बाहेरचा कुठला बैल सोडायला आला असेल आता तर तो चिचाळ्याचा सोन्या.
राजा कधी आलाय?
राजा आता एक वर्ष झाला
कंटिन्यू तुमच्याकडे झाला राजा, हातावर बसला तुमच्या मना की बैल?
कंटिन्यू आपण सोडलाय 100%, काय विषय
तुम्ही घेऊन येता खाली का तुम्हाला घेऊन आलो मांडल्यावर देते बैल?
नाही. बैल पूर्ण वळस तर त्यांच्याकडेच, वळला की आपण हातात घ्यायचं, तिथनं निकालावर मांडाय आपण आणायचा, मांडायचा.
हा हा. आता बाबा त्या दिवशी म्हटलं बैल जरा मारायला लागला आहे ना आता,
हा, मारायला भयानक लागलाय तो बैल. मालकाला पण आता ते परवा जरा त्याने हे केलं.
बघितलं मी तेवढं चालायचं आहे ना वयाप्रमाणे कसं स्पीड वाढले गेला आहे ना.
आता चौसा झाला बैल, आता मस्तीत आला थोडासा आणि
हा हा हा. आणि त्या दिवशी गेलो तो मुला येईल तेव्हा म्हणलं ना बैल थोडाफार इकडे तिकडे मारला, तिथे खाली नसतं तसं काय एकदा पळताना का त्याचं लक्ष पडल्यावर.
मारायला लागला. झोपला की काहीच नाही त्याला, झोपला की काहीच विषय नाही.
हा, शांतच होईल बैल.
जोट्याखाली आला की काही विषय नाही, कुणाला मारणार नाही, काय नाही.
हा,
फक्त जोट्यावरून काढला की फक्त सावध.
परत मला वाटतं हरण्यावर गाडी दिसली का हो कुठं आपल्याला पुसेगाव?
पाहिली की.
पाहिली की.
कुठं कुठं?
अरे अरे
इथं त्यांचंच गावचं मैदान होतं घरणी.
हा.
ते गायवाडी पाटील झालं.
हा.
तिथं बी एक नंबरच केला गाडी.
अरे वा, म्हणजे ती गाडी चांगलीच पळते आहे ना हरण्यावर.
चांगली, त्यात काही विषय नाही.
पण तो हरण्या बऱ्यापैकी बिनजोडच पळतो. कर्णिकीचा राजा आपला बिनजोड कधी येत नाही का हो मुंबईला?
नाही, बैलाला पायाचा त्रास असल्यामुळे आपण लांबचा प्रवास पुण्याचं बागचं पण मैदान नाही करत.
हो, ती बघितली, तीन पायावर असतो तो. हा, म्हणजे प्रवासाचं लय घ्यायचं नाही डोक्यात.
लांबचा प्रवासातलं मैदान एकच मैदान आता पहिलं पहिला आदत मध्ये करत होतो, त्याच्यावर आता एकच मैदान झालं परवा कुठलं ते वडकीच, तिथं तेवढा फक्त आपण पळवला.
हम्म. हम्म. म्हणजे आपलं असं न्यायचं की जाऊन घरी आला पाहिजे बैल संध्याकाळपर्यंत मागे.
हा,
संध्या ट्रॅव्हलिंगला जास्त नाही आपण हे करत बैला, गाडीतनं जास्त प्रवास नाही करत.
हा हा. आता शेट तुमच्या भागात असते की विट्यात माहिती नाही ना, मोठी मोठी व्हायला लागली ती.
आता चालू झाली यात्रेचे मैदान मोठी मोठी.
ह्या 2 महिन्यात असतील मोठं मैदान कधी आहे तुमच्या विट्याचं आता कुठलं?
आता विट्यात 3 तारखेला एक आहे आणि 29 तारखेला पाऱ्याला आता आहे. 1.5 लाख रुपये बक्षीस आहे.
किती पक्ष आहे पारे?
1.5 लाख रुपये बक्षीस आहे.
चांगलं आहे, उपड आहे.
हा, ओपनच आहे, नामांकित बैल येणार.
पळणार राजा उद्या?
होय.
हो, उद्या पळणार आहे.
बरोबर आहे.
होय,
मथुर फायर आहे उद्या.
चांगलं आहे की, म्हणजे उद्या नियोजन खट्ट आहे ना.
हो आहे.
हाय, म्हणजे तुम्ही उद्या सोडायला.
होय, 3 तारखेला पण आहे.
3 तारखेला कुठे आहे?
3 तारखेला आमच्याच चेंडू बरोबर ते
आपल्याच वासरा आहे.
हा,
जरा असल्यामुळे संबंध दिलाय आपल्याला त्यांचं.
नाही चांगलं झालं की नाही ना कर.
बाबूशेठचं आपल्यावर आहे चांगलं आहे.
चेंडू बद्दल काय सांगाल जरा आता? राजा कसं आहे? राजा सोडतोय तुम्ही, चेंडू पण कसं वाटतं तुम्हाला एक
चेंडू ते आता राजा आता झाल्यामुळे आम्हाला पहिल्याला वगैरे बऱ्यापैकी म्हणजे माणसांचा सपोर्ट होतोय की बाबा ह्या बैलामुळे आपल्याला ह्या बैलाबरोबर फेरा काढला, शे व्हिडिओ धावलं तरी आपल्याला पहिलं बऱ्यापैकी माणसं कोण नाही म्हणत,
हा हा. हम्म.
राजाचा एक फेरा धावला तेव्हापासून बऱ्यापैकी पहिलं झालं.
पहिरा आम्हाला व्हायला लागलं.
होय
म्हणजे पहिल्याला म्हणजे अजून बी.
राजाचा उपकार आहे आपल्यावर.
होय, नाही खरंच आहे, म्हणजे एकत्र जे असल्यामुळे सगळं जुळून येते ना पाहिलं.
कसं होतं, एवढ्या हिंदी केसरी बैलावर पळायचं म्हणजे वासरू काही कमी पळत नसणार आहे माणसामध्ये.
हा हा हा.
वासरू पळत असेल तर हा, आणि पब्लिकचं वासरू आहे त्यामुळे पायऱ्याला बऱ्यापैकी अडचण येत नाही, थोडीफार येते पण आता होऊन जाईल.
पाहिलं पब्लिक कडनं पद्धतीने तुमचं म्हणला. हा, चालते, ओके.